आजकाल रील रेकॉर्ड करून सोशल मीडियावर तो पोस्ट करून प्रसिद्ध होणं खूप सामान्य झालं आहे. या एका रीलसाठी अनेक जण आपला जीव धोक्यात घालतात, धोकादायक ठिकाणी जाऊन विचित्र स्टंट करतात आणि स्वतःचा आणि इतरांचाही जीव धोक्यात घालतात. अशीच एक घटना आज गुजरातमध्ये घडली आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामध्ये दोन तरुण महिंद्रा थार घेऊन समुद्रात उतरले आहे. रील बनवण्याच्या नादात ते इतक्या खोल पाण्यात गेले की महिंद्रा थारसह त्यांना बाहेर पडणं शक्य होत नव्हते. गुजरातमधील कच्छच्या भद्रेश्वरमध्ये ही घटना घडली आहे. दोन तरुणांनी रील शूट करण्यासाठी चक्क समुद्रात जाण्याचे ठरवले. यावेळी रील शूट करण्यासाठी त्यांनी महिंद्रा थारची निवड केली. दोन्ही तरुण महिंद्रा थार घेऊन पाण्यात तर उतरले खरे, पण असं करणे त्याला चांगलाच महागात पडला आहे. कारण या दोन्ही महिंद्रा थार समुद्रात अडकून पडल्याचे चित्र दिसत आहे आणि काही केल्या तरुणांना थार समुद्रातून बाहेर काढता येत नाही आहे. नक्की काय घडलं व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा बघा. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की तरुण महिंद्रा थारच्या दोन वाहनांसह समुद्रात उभे असल्याचे चित्र दिसत आहे. या तरुणांनी समुद्रात महिंद्रा थारच्या वाहनांसह इंस्टाग्राम रील बनवण्याचे धाडस केलं खरं, पण काही वेळाने त्यांच्या लक्षात आले की समुद्राच्या खूप आतमध्ये गेले आहेत. गोष्टी हाताबाहेर जाण्यापूर्वी त्यांनी समुद्रातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. जेव्हा ते वाहनातून बाहेर पडले तेव्हा त्यांच्या लक्षात आले की समस्या अधिक गंभीर आहे. त्यानंतर तरुणांनी त्यांची महिंद्रा थार वाहन पाण्याबाहेर काढण्यासाठी धडपड केली, पण त्याचा काही उपयोग झालेला दिसून येत नाही आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ निजलो triple_45 या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.